Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Fool. फूलचा मराठीत अर्थ मूर्ख व्यक्ती, विदूषक, वेडेपणा करणारा माणूस, मूढ, मूर्खसारखे वागणे, मूर्ख बनवणे, फसवणे, गंडविणे किंवा गंडणे, गंभीरपणे न बोलणे, चेष्टा किंवा थट्टा करणे किंवा फिरकी घेणे होत आहे. फूलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Stop acting like a fool. दुसरा वाक्य आहे, He insulted her by calling her a stupid fool. तिसरा वाक्य आहे, You are an even bigger fool than I thought. चौथा वाक्य आहे, Don't be fooled into believing everything that the sales executive says.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.